नमस्कार, Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीपासून छानशी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही कधी बनवली आहे की नाही हे मला काही माहीत नाही, पण जेव्हा तुम्ही ही रेसिपी बघाल तेव्हा नक्कीच एकदा तरी ही रेसिपी करून बघालच, ही मला खात्री आहे. रेसिपी पाहिल्यानंतर अगदी तोंडाला पाणी सुटणारी ही रेसिपी चवीला अप्रतिम लागणारी आणि झटपट होणारी अशी आहे. कैरीपासून रेसिपी बनवण्यासाठी इथे मी तोतापुरी जी कैरी असते ती घेतली आहे. स्वच्छ धुवून त्याचा पुढचा आणि मागचा देठ कापून घेतला आहे आणि ह्या कैरीला अशा प्रकारे बारीक बारीक आकारामध्ये मी कापून घेते आहे. इथे मी कैरीची साल काढली नाही आहे, अशीच ठेवली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कैरीची साल काढून घेऊ शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी आपण जी तोतापुरी कैरी आहे ती घ्यायची आहे, कारण ही चवीला जास्त आंबट नसते, त्यामुळे जी तयार होणारी रेसिपी आहे खाण्यासाठी एकदमच भारी अप्रतिम अशी लागते. तर इथे बघा कैरी मी कापून घेतली आहे. आता गॅसकडे वळूया. गॅसवरती आपल्याला एका पातेल्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ठेवायचं आहे गरम करायला आणि त्यामध्ये ही आपण जी कैरी कापून घेतली आहे ती घालून घ्यायची आहे आणि अगदी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करायचं आहे. इथपर्यंतच आपल्याला कैरी वाफवून घ्यायची आहे, म्हणजे कैरी आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठीच वाफवायची आहे. आता ही कैरी आपली वाफवते तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ते 1.5 चमचा भाजलेले धणे घालून घेतले आहे, 1 चमचा मी जिरे घातले आहे आणि अर्धा चमचा बडीशेप घातली आहे आणि 5 ते 6 काळी मिरी असतात त्या घालून घेतल्या आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेल्या साहित्यापासून आपल्याला कैरीसाठी एक मसाला तयार करायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवलं तरीही चालेल, पण इथे मी अशा पद्धतीने थोडंसं बारीकच वाटून घेतलं आहे. आपण तयार केलेलं वाटण एखाद्या वाटीमध्ये काढून घेऊया. आपण तयार केलेलं हे वाटण सगळंच आपल्याला कैरीच्या रेसिपीमध्ये घालायचं नाही आहे, अगदी 1 ते 1.5 चमचाच घालायचा आहे, कारण कैरीचं प्रमाण आपण इथे एकच कैरी वापरली आहे. जर तुम्ही यासाठी जास्त कैरी वापरत असाल तर तुम्ही त्यानुसार इथे प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 मिनिटात आपली कैरी छान वाफली आहे. थोडीशी मी प्रेस करून बघते तर कैरी छान शिजली आहे. कैरीमधलं सगळं पाणी आपण काढून घ्यायचं एखाद्या गाळणीने. परत गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेलं 1 ते 1.5 चमचा फक्त वाटण घालून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. अगदी पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे. तर इथे मी अगदी 2 ते 3 चमचे गूळ घातला आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला छान असं हे एकदा परतून घ्यायचं आहे. कैरीची ही रेसिपी चटपटीत चमचमीत लागण्यासाठी यामध्ये आपण लाल तिखट घातलं आहे, गूळ घातला आहे आणि कैरी ही ऑलरेडी आंबट असते. फक्त चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा छान असं हे परतून घ्यायचं आहे. नंतर वाफवलेली कैरी आपण पाणी सगळं काढून घेतलेलं आहे यातलं आणि ही कैरी यामध्ये घालून घ्यायची. आता इथे बघा, आपण कैरी आधीच वाफवली आहे, त्यामुळे आपल्याला इथे कैरी शिजवायची नाही आहे. फक्त एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जे मसाले घातले आहेत, मीठ घातलं आहे, हे कैरीला छान व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि हे लागण्यासाठी आपल्याला यावरती 1 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. आता इथे मी कढईवरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे. 1 मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि परत एकदा ही कैरी या मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घेतली. आणि इथे बघा, अगदी 5च मिनिटात आपली कैरीपासून चटपटीत अशी रेसिपी तयार झाली. आता चालू असणाऱ्या कैरीच्या मोसममध्ये अशा प्रकारची चटपटीत लागणारी कैरीची भाजी तुम्ही एकदा तरी मुलांना बनवून द्या खायला. मुले तर इतके आवडीने खातील, तुम्हीसुद्धा आवडीने जरूर खाल ही मला खात्री आहे. तर अशा प्रकारची ही कैरीची भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक रेसिपीला लाईक करा, कमेंट करा छानसं आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.